अवैधरित्या घुसखोरी करून राहणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांना अटक, मध्यवर्ती गुन्हे शाखेची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात आपले अस्तित्व लपवून अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत व पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल, मध्यवर्ती गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना माहिती काढण्याबाबत कक्षाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी ने मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना बांगलादेशी नागरिकांबाबत मिळालेली गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना सांगून वरिष्ठांनी मिळवलेल्या बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवल्याने व पोलीस निरीक्षक, मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढत असताना एका बांधकाम साईटवर संशयित बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून तांत्रिक विश्लेषण करून 8 संशयित नागरिकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेले इसम सुमन कालाम गाझी वय 27 वर्ष, अब्दुल्ला अलीम मंडल वय 30 वर्ष, शाहीन मफिजुल मंडल वय 23 वर्ष, लासेल नूर अली शंतर वय 23 वर्ष, आसाद अर्शद अली मुल्ला वय 30 वर्ष, आलिम सुहान खान मंडल वय 32 वर्ष, अल अमीन अमीनूर शेख वय 22 वर्ष, मोसिन मोफिजुल मुल्ला वय 22 वर्ष यांच्याकडून भारतीय नागरिक असल्याबाबत पुरावा मागितला असता ते उपलब्ध करू शकले नाहीत. तसेच 2 इसमांकडे आधार कार्ड मिळून आले. ताब्यात घेतलेल्या इसमांकडे अधिक चौकशी करण्यात बांगलादेशमधील इसम यांनी बॉर्डर पार करण्यासाठी मदत केली असून यातील क्रमांक 1 आरोपी नामे सुमन गाझी हा सर्वप्रथम भारतात आला. त्यानंतर त्याच्या संपर्कातून उर्वरित आरोपी भारतात आले. ताब्यात घेतलेल्या इसमांकडे सखोल चौकशी करण्याकरिता गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्री सचिन खैरनार व पोलीस निरीक्षक, आडगाव पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, नाशिक शहर, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक माननीय डॉक्टर आंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनोने, पोलीस हवालदार वाहक 598 गणेश वाघ, पोलीस हवालदार वाहक 622 प्रवीण वेटाळ, पोलीस हवालदार वाहक 874 समीर चंद्रमोरे, पोलीस हवालदार वाहक 1760 हिंडे, पोलीस नाईक 2044 मनीषा जाधव, महिला पोलीस नाईक 2108 वैशाली घरटे, पोलीस अंमलदार 2446 अतुल पाटील, पोलीस अंमलदार 2055 गौरव खांडरे, पोलीस अंमलदार 1929 युवराज कान महाले. सर्व मध्यवर्ती गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार वाहक 1673 प्रकाश बोडके, पोलीस हवालदार वाहक 1840 प्रकाश महाजन, पोलीस हवालदार वाहक 16 मनोहर शिंदे, पोलीस हवालदार वाहक 741 मनोज परदेशी, पोलीस नाईक महेश ठाकूर यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली. संपूर्ण कारवाईत मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके यांच्या पथकाने विशेष कामगिरी केली आहे.
काही आमची इंटेलिजन्सी सिस्टम आहे त्याच्या आधारे केलेला होता. पण आता हा ड्राईव्ह फक्त इंटेलिजन्सच्या आधारे न ठेवता आम्ही व्यापक जे सर्व साईट्स आहेत किंवा सर्व लेबर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, तर त्यांच्याप्रमाणे हा आम्ही ड्राईव्ह ओपन करू आणि सर्वांचे कागदपत्र आम्ही चेक करू.
सर, याबाबत
केस केलेली आहे, सर्व बाकी गोष्टी प्रोसेसमध्ये आहेत. आता आपण त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस करू. FIR दाखल झालेला आहे, कोर्टासमोर प्रोड्यूस करू आणि नंतरची जी प्रोसेस आहे ती त्याच्या पुढे होईल.
सर, आणि जो 10-12 वर्षापासून राहतोय ना,
असा कुठला क्रिमिनल ॲक्टिव्हिटी, पण याच्यामध्ये आपल्याला क्रिमिनल ॲक्टिव्हिटी किंवा इतर कुठली ॲक्टिव्हिटी आहे का याच्यामध्ये आपल्याला डिटेल इन्व्हेस्टिगेट करावं लागेल. त्याचबरोबर आपल्या ज्या सिस्टर एजन्सीज आहेत, ATS असेल किंवा आपल्या ज्या इंटेलिजन्स एजन्सीज आहेत, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे, तर त्यांची आम्ही याच्यामध्ये मदत करू.
सर, आणि यांची
तर हे लोक आम्हाला निष्पन्न झालेले आहेत, ज्यांच्या आत्तापर्यंत माहिती असलेल्या जर तपासात निष्पन्न झालेले आहेत की हे लोक इथे काम करतात, त्यांच्या फॅमिलीज त्यांच्या होम कंट्रीमध्ये आहेत. पण तरी पण याच्या पुढे जर काही माहिती आल्या आपल्याकडे किंवा तपासात काही निष्पन्न झालं की यांचे कोणी नातेवाईक किंवा फॅमिलीज किंवा इतर कोणी या ठिकाणी त्यांनी सेटल केले आहेत, तर त्यावर कारवाई करण्याचं आम्ही प्रोसिजर ठेवलेलं आहे.
इथे स्थानिक कोणा यांना
आपल्याला आपण ह्यांना निष्पन्न केलेले आहेत आणि आपण ह्या लोकांना अरेस्ट केलेले आहेत. यांचं डिटेल इंटरोगेशन किंवा डिटेल तपास जो आहे तो बाकी आहे. त्यामुळे यांनी हे कुठे कुठे गेले, यांनी रेकी केलेली आहे की नाही केली आहे, हे आता ह्या पॉईंटला सांगता येणं शक्य नाही आहे. तर ते तपासात जसं निष्पन्न होईल तसं आपल्याला माहिती देण्यात येईल.
सर, स्थानिक कोणी याच्या ताब्यात?
जी स्थानिक आपली जी यंत्रणा आहे, जे यांना एम्प्लॉय करतात की किंवा हे केलेलं आहे, तर त्यांना यांच्याबद्दल माहिती होती का?
कारण बरेचदा लेबरमध्ये ज्यावेळेला लोकांना आपण एम्प्लॉय करतो त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. तर हे माहिती होतं, जाणून बुजून केलेलं आहे की काही चुकीमुळे हे झालेलं आहे किंवा काही प्रोसिजरल लॅप्स आहे. आणि त्याचबरोबर ह्यांना जे कागदपत्र ह्यांचे जे बनलेले आहेत तर त्याच्यामध्ये प्रोसिजरल लॅप्स आहे की काही कनायवन्स आहे यावर तपास चालू आहे.
सर, अनेकदा
बघा, ऑलरेडी जे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे निर्देश आहेत सर्व गव्हर्नमेंट एजन्सीजना ते खूप क्लिअर आहेत. व्हेरीफाय केल्याशिवाय कुठल्याही ओळखपत्र किंवा कुठलेही दाखले हे देणं योग्य नाही आहे. आणि आपण किंवा आम्ही जरी दाखला काढायला गेलो तर त्याला खूप प्रोसिजर असतं. तर त्यामुळे अशा प्रकारचे कुठले वेगळे निर्देश आमच्याकडून देण्यात यावेत किंवा काय असं मला वाटत नाही, कारण ऑलरेडी ते प्रोसिजर सेट आहे. फक्त ते प्रोसिजर फॉलो झालेलं की नाही किंवा कोणी त्यात काही हलगर्जीपणा किंवा कनायवन्स केलेला आहे का, तर ते पुढे ज्या डेव्हलपमेंट्स होतील आणि त्या नक्की होतील तर त्या आम्ही आपल्याला कळवू योग्य वेळेला.
इथून पुढे जे कंस्ट्रक्शन
पोलीस आयुक्त सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त पुणे सर, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच सूचनांप्रमाणे आम्ही काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईटवर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत. त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी वेषांतर करून, काही मजुराचे वेषांतर करून तसेच सुपरवायझरचं वेषांतर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेकी करत असताना त्यांचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
एक मिनिट, कोणाचं काय काय
मी स्वतः सुपरवायझर तसेच मजुराचं केलं होतं.
ज्यांचं नाव घेतील ते यायचं इकडे
माझ्यासोबत अजून सुपरवायझरचा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे API Chavan
पुढे या,
सुपरवायझर म्हणून आम्ही रोल करत होतो त्या ठिकाणी. तसेच माझ्यासोबत मजुराचा रोल करणारे वाघ सर, हवालदार वाघ आमचे,
या पुढे
तसेच सुपरवायझरच्या आमचे असिस्टंट म्हणून जाधव मॅडम या पण आमच्यासोबत होत्या. तसेच मजुराचा रोल अजून महत्त्वाचा त्यांनी ज्यांनी बजावला ते आमचे पठाण SI Pathan होते.
साहेब या पुढे.
असे आम्ही सर्व 4-5 दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो. रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आम्हाला पूर्ण खात्री मिळाली. खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांकडून जसे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर इसमांना ताब्यात घेतले.
Original supervisor.
मी रोल चांगला प्ले केला, त्यामुळे त्यांना छापा म्हणजे त्यांची जी भाषा होती ती बांगलादेशी कडची होती, तसेच बांगलादेशात बोलत होते आणि मी माझ्या गुप्त बातमीदाराला जे सांगितलं होतं त्याला सदर इस्मानची भाषेची कल्पना होती, त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजोरा दिला.
तुम्ही जो रोल केला तो किती वेळासाठी तुम्हाला तो रोल करावा लागला असं?
दिवसापासून त्या ठिकाणी फिरत होतो, अधूनमधून फिरत होतो, अधूनमधून त्या ठिकाणी सर्व वर्कर्सशी बोलत पण होतो. असं करीत असताना आम्हाला ती माहिती.